मी पण तुझ्यावर जीवापाड प्रेम करते रे.
हे बघ, मला काहीच माहित नाही. मला ना आज रात्री तू ठीक 10 वाजता नदीच्या पुलावर यावं लागल.
धर.
अये मी चाललोय कामावर.
थांबा थांबा, याचं पण आवरलं, याला घेऊन जा. हाय आवर लवकर लवकर, पप्पा सोबत जायचं ना.
अये उरक ना लवकर, एक तर आज मालकाने लवकर बोलवलंय, जर उशीर झाला तर लय बोलवतेत पुन्हा.
संध्याकाळी किती वाजतील?
संध्याकाळी उशीरच होईन बहुतेक.
बरं बरं,
अवघडच आहे बाबा. किती वेळ झालं वाट बघायला लावायला लागली. कवरची वाट बघायला लागलो इथं, आणखीन यायचा पत्ता नाही हिचा.
सॉरी सॉरी, यायला जरा उशीरच झाला. अरे ते स्वयंपाक करण्यात वेळ गेला बघ.
अगं पण कवरची वाट बघायला लागलो मी तुझी इथं. तुला काय वाटत नाही का वाट बघत असेल काय असेल?
बरं जाऊ दे ना आता, सॉरी ना.
मला सांग, कवर आपण लपून छपून भेटायचं बरं असं? मला काय आता सहन होईना बघ. चल आपण काय करू माहिती का, पळून जाऊ.
अरे तू काय पागल झालाय का? माझं लग्न झालंय, मला एक मुलगा पण आहे.
आणि माझं
प्लीज समजून घे ना.
समजूनच घेत आलो ना ग. तुला लक्षात येत नाही का आपल्यावर जीव लावतोय, प्रेम करतोय म्हणून?
अरे पण तू जेव्हा बोलवतोस तेव्हा मी तुला भेटायला येते ना.
ह्या रोज रोजच्या भेटीगाठी आता मला बास झाल्या ग. मला ना तुझ्यासोबत कायमच राहायचं, तुला सांगतो मी. मला तुझ्याशिवाय राहू शकत नाही मी. आणि आपण असं करू, कुठंतरी अशा ठिकाणी जाऊ ना जिथे कोणी आपल्याला ओळखत नसेल.
तू म्हणतोयस ते सगळं खरं आहे, पण मला खूप भीती वाटते बघ.
कशाची भीती वाटते? तुझ्यावर जीवापाड प्रेम करतोय ना मी.
माझ्या मुलाचं कसं होईल? एक काम करू ना, आपण त्याला सोबत घेऊन जाऊ.
काय नाही नाही, आपण ना दोघंच जायचं, तुला सांगतो. त्याला आपल्यासोबत नाहीत घेऊ शकत. तुझ्यावर प्रेम करतो, तुला आणखीन काय सांगायचं सांग बरं तू. तुला कशाला सोबत पाहिजे तो?
मी पण तुझ्यावर जीवापाड प्रेम करते रे.
हे बघ, मला काहीच माहित नाही. मला ना आज रात्री तू ठीक 10 वाजता नदीच्या पुलावर यावं लागल. पूर्ण तयारी निश्चित तू ये. मी माझी गाडी घेऊन मी तुझी वाट बघतोय तिथं. आज आपण जायचं म्हणलं की जायचं, मला बाकीचं काहीच माहित नाही.
ठीक,
I love you पिल्लू,
लव्ह you to.
वाट बघतोय.
का झोप येईना का?
नाही जरा अंग दुखतंय.
गोळी का आणून द्यायची का?
नाही नाही नको, एवढं पण नाही दुखत आहे गोळी खाण्याजोगं. तुम्ही झोपा, होईल बरं.
कवाच सांगितलं हिला मी 10 वाजता ये म्हणून सांगितलं होतं. पुलावर येऊन थांबलोय मी, हिचा इथं आणखीन पत्ता नाही.
अवघडच आहे बाबा सगळं.
ए थांब की, काय पैसे द्यायचे का कमी जास्तीला? तुझ्या कामाला येतील पुन्हा.
तुम्हाला कसं कळलं मी पळून जाणार आहे?
मला दुपारीच माहिती होतं तू जाणार आहेस पळून म्हणून.
तुला एक महत्वाची गोष्ट सांगायची रे.
काय रे?
तुझी बायको आणि ती छपरी बाप्या आज रात्री पळून जाणार इथं.
असा विचार केला तो जाणारच व्यक्ती, त्याला अडून तरी काय उपयोग, तो शेवटी जाणारच. आणि हो, तू एकदम सुखात राहा, मी सांभाळतो माझ्या लेकराला, त्याची नको काय काळजी करू. अय, तू गेली नाहीस का? जाणार होतीस ना पळून?
अरे, मी तुला सोडून कुठंच नाही जाणार.